Preview. Preview.
खांडबारा येथे दिव्यांगांच्या मानधन वाढीसाठी जल्लोष, माजी आमदार बच्चू कडू यांच्या उपोषणाला यश. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे दिव्यांग बांधवांच्या मानधन वाढीसाठी माजी आमदार तथा प्रहार संघटनेचे संस्थापक माननीय बच्चू कडू साहेब यांनी दिलेल्या 7 दिवसांच्या अन्नत्याग पदयात्रेला अखेर यश लाभले. राज्य सरकारकडून दिव्यांगांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या निर्णयामुळे दिव्यांग बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. खांडबारा येथे प्रहार कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आपल्या नेत्याचे आभार मानले. या प्रसंगी देविदास ठक्कर, रामूदादा, विकास पाडवी, अनिल सावळे, आदित्य वळवी, रोहन भाऊ, सविताताई तसेच मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली दिव्यांगांची मानधनवाढीची मागणी पूर्ण झाली आहे. बच्चू कडू साहेबांनी 7 दिवसांचा अन्नत्याग करीत दिव्यांगांच्या हक्कासाठी लढा दिला आणि अखेर सरकारला निर्णय घ्यावा लागला. यावेळी उपस्थित प्रहार कार्यकर्त्यांनी जल्लोष करत फटाके फोडले, मिठाई वाटून आनंद व्यक्त केला आणि प्रहार शक्ती जिंदाबादच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. दिव्यांग बांधवांनी आपल्या संघर्षशील नेत्याचे आभार मानले. भविष्यात देखील अशाच प्रकारे वंचित, गरीब व गरजू घटकांसाठी बच्चू कडू साहेब कायमच आवाज उठवतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
माननीय बच्चूभाऊ साहेब कडू यांनी 7 दिवसाचा अन्नत्याग करून 7 दिवस पदयात्रा काढून त्यांनी आमच्यासाठी जे उपोषण केलं आहे त्याला आज विजय दिसतो आहे. पण तरी राज्य सरकारने आमच्यासाठी 1000 रुपये वाढ केले आहे. पहिले 1500 भेटायचे, आता 2500 रुपये भेटत आहे. तर आम्हाला केंद्र सरकारला पण एक विनंती आहे का तुम्ही पण दिव्यांगांना काही न काही वाढ करण्यात यावे, ही विनंती आमची आहे. बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, खांडबारा.